सूचना अशी आहे का तो
हो बरं, एक मिनिट आहे बघा. हो, रामभाऊ शेठ बोलल्यानंतर माझी तुम्हाला विनंती आहे, ईश्वर शेठला बोलू द्या. मी मगाशी म्हटलं होतं, बोला रामभाऊ शेठ, बोला बोला,
माझी पहिली सूचना अशी आहे की आता जवळजवळ छत्तीस तास उलटून गेलेत, शेतकऱ्यांचे पैसे रखडलेले त्या बरबडे व्यापाऱ्याकडं, तर त्या पैशासाठी तो हा ढोमसे तिथे आता उपोषणाला बसलेला आहे. त्याच्यावर आपली रात्री काहीतरी चर्चा झालेली आहे, त्या चर्चेच्या संदर्भामध्ये आपण ईमेल पाठवलेला आहे, तर त्या ईमेलचा काय रिप्लाय आलाय की काय त्याच्या संदर्भामध्ये, आणि ते रखडलेले दीड कोटी रुपये त्याची वसुली करून तुम्ही शेतकऱ्यांना किती दिवसामध्ये देणार आहे याचं आश्वासन द्यावा, अशी एक माझी सूचना आहे. एक मिनिट एक मिनिट. आणि माझी दुसरी एक सूचना आहे थोडीशी, काय की टा टॅमॅटोच्या मार्केटमध्ये जो धनामितीचा बाजार भरला जातो त्या बाजारामध्ये आपण वेळोवेळी तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा वेळोवेळी त्यांना विनंत्या करून, आम्ही सुद्धा वेळोवेळी विनंत्या करून गोंधळ घालून ते दहा जुड्या कापल्याशिवाय राहत नाही. तुम्ही एक वेळेच्या बाईटमध्ये स्वतः बोललेले आहेत, मला आठवतंय की इथून पुढं कुठचा व्यापारी जर शेतकऱ्याच्या दहा जुड्या कापील तर त्याचं मी लायसन रद्द करील. आज तागायत ती परिस्थिती चालू आहे. माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे शेतकरी म्हणून का हे दोन्ही विषय पुढल्या वार्षिक सभेपर्यंत मार्गी लागावेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
खुलासा करू द्या. रामभाऊ शेठ वाळूजने, ओ ईश्वर शेठकडे द्या, थांबा जरा, मला खुलासा करू द्या ना. रामभाऊ शेठ वाळूजने जे मुद्दा मांडला तर तिथं आपल्या तालुका माहीत आहे. हो ऐका जरा, खुलासा ऐका. ओतूर मार्केटमधील गव्हांदे आणि बरबडे या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे दीड ते दोन कोटी रुपये कांद्याचे थकवले होते आहेत. त्याच्यानंतर संचालक मंडळाने मागच्या वेळी दिलीप शेठ डुंबरे होते, सगळे होते, त्यांना बोलून घेतलं. तो म्हण त्याचं लायसन लगेच रद्द करणार होतो, तर ते म्हणे मला व्यापार करू त्यातून पैसे देईल. त्याच्यामुळे आम्ही लगेच लायसन रद्द केलं. चार पाच महिने ठेवलं का आठ दहा महिने, त्याच्यात आम्ही ऐंशी नव्वद लाख कोटीभर रुपये दिले. आता रेकॉर्ड प्रमाणे नव्वद लाख रुपये आहेत रेकॉर्ड प्रमाणे, आणि ते नव्वद लाख रुपये आहेत. त्याच्यानंतर मी अतुल शेठच्या कानावर घातलं, कलेक्टर साहेबांना भेटून त्यांना सांगितलं, संचालक मंडळात आम्ही ठराव घेतलाय की लँड रेव्हेन्यूची थकीत रक्कम प्रमाणे याच्या जमिनीची जप्ती करावी. कलेक्टर साहेबांना पाठवलं, कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर बोजा चढवला, ते अटॅच झालं, ते मामलेदार साहेबांकडे आलं. आणि मागच्या वर्षी मी अतुल शेठला पण सांगितलं होतं की मी तुम्हाला आज सभागृहात सांगतो, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझे सगळे संचालक शेतकऱ्याचे मुलगे आहेत, अजित अतुल शेठ असतील शेतकऱ्याचा आहे, माझ्या शेतकऱ्यांचा एक पैसा बुडवला मला आम्हाला चालणार नाही, म्हणून आम्ही तिकडे पाठवलं, कुणी असो. आणि मग त्याचा बोजा चढला. त्याच्यानंतर त्यांना म्हणालो त्यांनी जर नाही केलं तर मी माझं संचालक मंडळ मोर्चात असेल कोणा शेतकरी संघटनेबरोबर, तर तिथे त्यांनी लिलावाची नोटीस पुकारली.
लिलावची नोटीस पुकारली जमिनीच्या, आणि लिलावाची नोटीस पुकारल्याच्या पूर्वीच जे जाहीर केले ना या दिवशी लिलाव होईल म्हणून, त्याच्या अगोदर तो बरबडे कोर्टात गेला आणि डिस्ट्रिक्ट कोर्टाची त्यांनी स्टेटस कोची ऑर्डर आणली. तो म्हणला वडिला वडिला पण गेले की माझी जमीन माझी आहे, त्या संतोषची नाही, एकत्र कुटुंबाची आहे, त्याला स्टेटस को आहे आणि ती तारीख आहे एकोणतीस दहा आत्ता, आणि सहा महिने त्याच्यात गेले. माझे मा-, मामलेदार साहेब इथले गवारी साहेब नायब तहसीलदार, सचिव आमचे रुपेश कवडे साहेब असतील आणि त्यांना पाहणारे धनेश शेठ हे स्वतः तिथे गेले होते. आठ आठ दिवसाच्या तारखा घेतल्यात, परंतु हाय डिस्ट्रिक्ट कोर्ट इकडे येण्याला ट्रान्सफर झालं, त्याच्यात सहा महिन्याचा कालावधी गेला. आणि हुसेन साहेब म्हणून कोर्ट आहेत डिस्ट्रिक्ट कोर्ट, ते सुद्धा चिडलं, ते म्हणले चालणार नाही, त्यांनी खोटं ॲफिडेविट केलं होतं पैसे दिले म्हणून, त्याचं केलं, ते चिडले. एकोणतीस दहा तारीख आहे. परंतु हे असलं तरी काल मी ढोमशेंना आम्ही सगळे संचालक भेटल्यानंतर प्रकाश ताजने असतील, धनेश शेठ, निवृत्ती शेठ काळे, आम्ही सगळेच होतो. तर ते पाहिल्यानंतर मामलेदार साहेबांना फोन केला अतुल शेठ अशा ताई, त्यांना म्हटलं की कधी होणार इथं सांगा मला. त्याचं राहिलं ते राहू द्या, आज चार वर्ष झाले आमच्या शेतकऱ्यांचे पैसे नाही, कुठं हे नाही. तर त्यांना म्हणाले, ते म्हणणे त्या याची जप्ती करू आपण जामीनदारांची. तर त्यांना होरा आणि चांदभाई मोमीन हे जामीनदार आहेत, त्यांची जमीन सुद्धा बोजा चढलेला आहे मार्केट कमिटीचा सगळा तुकी यांच्या थकीत पोटी. आणि मग त्यांना फोन केल्यानंतर गवारी साहेब तिथे आले, ते मुंबईला हायकोर्टात आहेत मामलेदार साहेब, आणि ते म्हणत होते, आणि म्हणून ते म्हणाले मी लगेच वसुलीची प्रक्रिया, जप्तीची प्रक्रिया सुरू करतो. गव्हाणदेव राहायला बाजूला त्याच्यामध्ये जे नव्वद लाख रुपये आहेत तर त्याची जप्ती होरा आणि चांदभाई मोमीन. आणि मी सभागृहात आत्ता सांगतो की चांदभाई मोमीन एक चांगले व्यापारी आहेत, पण ते जरी असले तरी ते जामीनदार आहेत. मी आत्ता त्यांना सूचना देणार, होरा साहेबांना सांगणार, आमचे विनायक शेठ तांबे त्यांना सांगणार, आणि नाहीतर मग चांदभाई मोमीनचं सुद्धा जे जामीनदार आहेत हे पैसे मिळाल्याशिवाय त्यांना व्यापार करू देणार नाही मार्केटला तिथे. आणि ते प्रक्रिया चालू आहे. आणि तुम्ही म्हणालात की परत जो विषय येतो तुमच्या भावनेशी सहमत आहे, कायद्यात तरतूद जर असती की जर असे शेतकरी आडत्याचे पैसे थकवले तर ते मार्केट कमिटीत द्यावे, त्यांची मागणी अशी होती. तर मी लगेच पणन मंत्रालयाला पाठवलं की आमची अशी अशी मागणी आहे, जप्तीचं आहे, मामलेदार साहेब म्हणाले, आणि ते उद्या आपल्याला नोटीस देत आहेत. कोण? गवारी साहेब म्हणाले, मामलेदार म्हणाले, मग तो म्हटला उपोषण सोडतो. त्यांचे म्हणणं ते आपल्याबद्दल काय नाही, आता मामलेदार साहेब मुंबईला असल्यामुळे त्यांनी उपोषण सोडलं नाही, त्याला विनंती केली. तर मामलेदार साहेब उद्या येऊन ती लगेच नोटीस त्या होराची आणि गावा याची चांदबाईची काढणार आहेत, त्याप्रमाणे तिथं करणार आहेत. ते म्हणे, तर म्हटलं असे तरतूद असं मार्गदर्शन मिळावं, जर आपण आम्हाला परवानगी दिली, पणन मंत्र्यांनी दिली, तसं कायद्यात असेल आणि आम्हाला सांगितलं की जे नव्वद लाख रुपये आहेत ते मार्केट कमिटीने देण्यास हरकत नाही, त्यात आमची संमती आहे. तर त्यांचं पत्र आलं, त्यांची मान्यता आली, पाठवले आपण ऑनलाईन, तुम्हाला दाखवतो. परंतु ती प्रक्रिया ह्या खालच्या ज्या आहेत, पण थांबा नाही, मामलेदार साहेब म्हटले एक महिन्यात ते पैसे प्रक्रिया सुरू करतो जप्तीची, होराची आणि त्याची. आणि हे सुद्धा मी त्यांना म्हणालो स्वतः तुम्ही कोर्टात हजर राहा, मार्केट कमिटीने शेतकऱ्यांची बाजू घेतलेली आहे, तसा लेखी से दिलाय, मामलेदार साहेबांनी, सरकारने तो शासनाने माझ्या शेतकऱ्यांची बाजू घेतली, तसा लेखी से दिलाय, त्याच्या कॉपी मी तुम्हाला देतो म्हटलेलं आहे आणि ते दिलं तर ते पैसे आपण देऊ, हा खुलासा आहे. आणि नारायणगावला तिथे मी म्हटलं ते देवदत्त निकम दहा वर्षापूर्वी सुद्धा खेडला सुद्धा तिथले सभापती आणि मी मिटिंग घेतली होती कवडे साहेब आणि सांगितलं दहा पंधरा जुड्या करू नका. आज इथे कमलाकर वाजगे सगळे आहेत. आज धनावेती मार्केट पुणे जिल्ह्यात आपला एक नंबर खेड मंचरचा माल येतो, परंतु ते म्हटलं ते म्हणतात वापते हे होते म्हणून ते करतात. पण माझी तुम्हाला विनंती आहे, आपण चांगला काम करता, परंतु यांच्याशी मी सहमत आहे, आपण त्याप्रमाणे दहा टक्के कमी द्या, पण जुड्या कापू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या वापत्यात वगैरे खराब होतात, तुम्ही त्याप्रमाणे रेटने द्या ना सगळ्यांना. कमला कमलाकर शेठ वाजगे असतील, आमचे मेहरे, सगळे चांगला व्यापार आहे. तुम्हाला कोणत्या भाषेत सांगू, तुम्ही तुमचं जे तुम्ही दहा जुड्या कापण्याऐवजी त्याचं कॉम्पेन्सेशन म्हणून तेवढे थोडे कमी हे करा, रेट द्या, परंतु जुड्या कापू नका. हे मागे सांगितलं होतं तीन यांची, तर काही काळ त्यांनी, रामभाऊ शेठ ऐका, काही काळ त्यांनी बंद केलं होतं. मालाच्या प्रतवारीने पण लिलाव करा. एकदम बरोबर, एकदम बरोबर, हा एकदम बरोबर. नाही किलो नाही शेकड्यावरच होतं जुड्याचा, नाही ते नाही होणार कुठंच. नाही प्रतवारीवर निलाव करा, प्रतवारीवर निलाव करा, माझी विनंती.
हॅलो हॅलो.
हा चला ईश्वर शेठ बोला, चला लवकर बोला.
प्रथमतः अध्यक्ष महोदय, आपण एका शेतकऱ्याला बोलण्याची संधी दिली तर पूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने आपले आभार मानतो. आणि साहेब, माझा असा प्रश्न आहे, आपला जे टोमॅटो मार्केटची जी वेळ आहे नारायणगावची, तर ती बघितलं आपण कोरोनापासून सहा वाजताच मार्केट चालू व्हायला लागले. साहेब, खूप त्रास होतोय, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि सर्वांनाच खूप त्रास होतोय. तर माझी विनंती आहे, दोन हजार वीसच्या अगोदर किंवा दोन हजार चौदा तेराच्या अगोदर जर बघितलं आपण तर मार्केटचं टायमिंग आपलं हे दुपारी दुपारी बारा दुपारी बारा ते संध्याकाळी सहा हे नारायणगावचं टोमॅटोचं मार्केटचं टायमिंग करावं, जेणेकरून म्हणजे आता जे लोडर आपल्याकडे कमी झाले साहेब, जे ते फ्रेश फ्रेश माल आहे ना, टोमॅटोचा फ्रेश माल तुटून येत नाही आणि फ्रेश माल आल्यामुळे त्यांच्यामुळे त्यांची मंडी पास व्हायला एक दिवस टाइम लागतो आणि त्याच्यामुळे लोडरची संख्या लोडरची संख्या ही कमी झाली आहे नारायणगाव मार्केटमधून. ती विनंती आहे आपल्याला, आपण हिवरगाव मार्केट असन, पिंपळगाव बसवंत मार्केट असन किंवा इतर नाशिक जिल्ह्यातली मार्केट असतील, त्यांचं टायमिंग हे दुपारी बारा संध्याकाळी सहा पर्यंत आहे. माझी आपली आपल्याला त्यांच्या वतीने विनंती आहे, नारायणगावचं टोमॅटोचं मार्केट बारा ते सहा करावं, जेणेकरून लोडर लोकांना माल भरता येईल आणि त्यामुळे शेतकऱ्याला दोन पैसे फायदा होईल.
कळलं मला, एक मिनिट मला उत्तर खुलासा करू द्या, खुलासा. हो सचिन शेठ यांचा खुलासा करू द्या मला. ईश्वर शेठ तुमचं म्हणणं सहमत आहे. काही शेतकरी म्हणतात सहाला करा, काय म्हटलं आठला करा, काय नऊला. अनेक आपण व्यापारी शेतकऱ्यांच्या नारायणगावला संचालक मंडळाच्या मिटिंग घेतल्या, त्याच्यामुळे मागे पुढे केलं, बरोबर. बीडवरून पण शेतकरी येतो, तो पण रात्री दोन वाजता येतो, तर त्यामुळे तो दोन वाजता रात्री येतो, तर त्यांना म्हटतं त्यांचं वाटतं लवकर व्हावं. आपल्या शेतकऱ्याला वाटतं आम्ही जरा माल तोडून सकाळी सकाळी आणू बारा वाजता वगैरे, तुम्हाला वाटतं, तुमच्या भावनेशी सहमती आहे. आणि तुम्ही बारा ते सहा म्हणता. इथे पिंपळगाव बसंतला टोमॅटो आणि कांद्याला शंभर शंभर एक एकर जमीन आहे, शंभर शंभर एकर.
बरोबर ना दिलीप शेठ? इथे सात एकर जागा आहे नांदगावची आत्याची, तेरा एकर वेगळी, सात एकर जागा आहे ती डेव्हलप करतोय. त्या सात एकर जागेत कार्यालय वगैरे सगळं सोडतात. दिलीप शेठ साडेतीन चार एकर जागा वापरायला आहे. आणि तिथे टोमॅटो मार्केट, तिथं हजार टेम्पो असतात. तिथं आता तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील टाकले लोकांनी, पार तिकडं वळणवाळीपर्यंत. बारा नंतर तरकारी मार्केट पाच पर्यंत, पाच नंतर तुम्ही पाहिलं दहा पर्यंत भाजीपाला धनामेथी मार्केट, पाच पाच लाख जोड्या येतात. त्यामुळं जागा एक एक नाही म्हणतात तसं, तर जागा ते डिवाइड झाल्यानंतर ते करता येईल. आता थोडे दिवस त्रास होईल, आपण लवकर आता जागा ही खरेदी केलेली आहे. आता सात तारखेला अमोल कोल्हे साहेबांच्या हस्ते तिथं अतुल शेठच्या कानावर घातलं, तिथं त्यांच्या प्रयत्नाने, खासदार आढळराव दादांच्या प्रयत्नाने, त्या पहिले त्यांनी प्रयत्न केले. मी बोलले सात तारखेला आपण सर्व्हिस रोडचं त्यांच्या हस्ते उद्घाटन करतो, निधी टाकलाय, काम सुरू होतंय, तिथे धनामेथी नेतोय. म्हणजे एक तर केलं का नाही आता लगेच. मग हे केल्यानंतर तुम्ही ते सहा काय घेऊन बसले, सकाळी सहा ते रात्री सहा पर्यंत दहा पर्यंत करू चालू, जागा स्वतंत्र असल्यावर काळजी करू नका.
ठीक आहे साहेब, फक्त लवकरात लवकर नवीन जागेत डेव्हलपमेंट चालू.
मग ते अहो लवकर म्हणजे आता ते जागा तर खरी तुम्ही पाहिजे अडचणी, चला लेवल सगळं करू, चला चला ओके.
नाही नाही, डेव्हलपमेंट चालू करा फक्त.